भोकरदन तालुक्यातील देऊळगाव ताड येथील लोक बनले देवदूत. तब्बल 31,000 रुपयाचे गाव वर्गणीमधून केले वृक्ष लागवड. मनोज पाटील जरांगे यांच्या वाढदिवसानिमित्त देऊळगाव ताड येथे खडेश्वर बाबा यांच्या हस्ते वृक्ष लागवड व दिलीप महाराज यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळा देऊळगाव ताड येथे वही व पेन देऊन जवळपास 300 वही व पेन वाटप करण्यात आले. यावेळी मराठा सेवक सुरेश पाटील तळेकर, मराठा सेवक सचिन पाटील फटाले, राजू पाटील मिसाळ, माधवराव हिवाळे, शंकर पाटील गाडेकर, परमेश्वर गाडेकर, अनेक मराठा सेवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मनोज पाटील जरांगे यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यात आगळेवेगळे उपक्रम राबविले जात असून काही मराठा सेवक रक्तदान शिबिर घेत आहे, तर काही मराठा सेवक वृक्ष लागवड करीत आहे.
गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या शुभ कार्याच्या प्रसंगी जमलेले लहान थोर, वयोवृद्ध आणि जरांगे पाटील या वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक सेवा, सामाजिक सेवा म्हणण्यापेक्षा गावाची सेवा ही सगळ्यात मोठी उत्कृष्ट सेवा तुम्ही जी हाती घेतलेली, काय झाडं लावणं म्हणजे माऊली माऊली म्हणणार तर खूप तयार होतात, पण सावली तयार करणार तुम्ही आज ताडदेवगावचे लोक. त्यामुळं तुमचं हृदयापासून मी गाववाल्याचे आभार मानतो का सामाजिक कामामध्ये काय चांगल्या व्यक्तीचा वाढदिवस तुम्ही साजरा करू राहिले, ही म्हणजे खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे. ह्योच आदर्श मायबापा हो, आपण गोरगरीब जनतेनं सुद्धा घ्यावा. काय मी जास्त तर काही पांबर तुम्हाला सांगणार नाही, पण जो आजचा मनोजदादा जरांगे पाटलाचा जो आदर्श आहे, वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर जे झाडं लावू राहिले, मला तरी असं वाटतं आपण सगळे शेतकरी मित्र आहे, त्यामुळं आपण सुद्धा घरी एक एक झाड लावा. काय वाढदिवसाच्या निमित्तानं लावा, तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लावा, लग्नाच्या वाढदिवसानं लावा, पण कोणत्या तरी वाढदिवसाच्या निमित्तानं लावा. असं ताडकेश्वराच्या चरणी आपण अशी प्रार्थना बनवा. काय का आपलं गाव म्हणजे निसर्ग कसं बनलं पाहिजे. काय गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावच भंगता अवदाशा येईन रे प्यारे आपल्या देशा. म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी बाबा नेहमी म्हणायचे याला. आणि तुम्ही हे गावाचा नकाशा बदलावणार ह्या गोष्टीमुळं का वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या ताडदेवगाव नगरीचा खरोखर म्हणजे युवा शक्तीच्या माध्यमातून आणि तरुणांच्या मार्गदर्शनातून खूप मोठं एवढ्या झाडामुळं आपल्या गावाचा नकाशा बदलणार आहे आणि ऐतिहासिक याची नोंद राहणार आहे. काय ही नोंद टिकवण्याकरता जसे आज तुम्ही जमा झाले तसे नेहमी हे झाड जर कधी जर सुकलेलं जर दिसलं, जसे तुम्ही आज सगळेजण टाळ्या वाजायला आले तसे हात सोडून एखाद्या टायमाला जर कधी पाणी घालायचं काम पडलं तर 100% घाला मायबापांनो. कारण झाडं लावायला खूप लोक राहते, सेल्फी काढायला खूप लोक राहते, पण झाडं वाचवायला कोणी लोक राहत नाही. कारण शेठ आम्ही पाहतो दरवर्षी झाडाची परिस्थिती अशी झाली, झाडं लावणार लोक तेच राहते, काय गड्डे बी तेच राहते, काय सकाळून झाडं लावते, दुपारी बकरी खाते आणि बकरीलाच साहेब संध्याकाळी खाऊन जातो. काय ही परिस्थिती खूप गंभीर होत चालली. त्यामुळं माझी कळकळीची हात जोडून विनंती मायबापो, आपण हे 31 हजाराचे जे शुभ झाडं आणलेले, हे झाडं वाढी लावण्याकरता ताडकेश्वराच्या मंदिरात आपण असा संकल्प करा, हे झाड माझं आहे, गाव माझं आहे, याच्याकरता ह्या झाडाकरता आपण काय सहकार्य करू शकतो आणि असेच झाडं आपल्या गावात कसे वाढतील हीच आपण ताडकेश्वराच्या चरणी प्रार्थना करू. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटला यांना खूप दिग्गी आयुष्य लाभो. यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे सामाजिक कामं महाराष्ट्रात जे घडू राहिले या चांगल्या कामाचा आदर्श सर्व मंडळींना घ्यावा एवढीच मी ताडकेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि येडेवाकडे शब्द माझे. आणि एक दुसरी गोष्ट अशी आहे मंडळी का आम्ही आत्ता दर्शनाला गेलतो मंदिरामध्ये, तर त्या मंदिरामधल्या पिंडीला जर कधी पितळाचा पत्रा जर बसवला तर ती शिवलिंग खराब होणार नाही. काय त्याला काही जास्त खर्च येणार नाहीत. काय तुम्ही लोकांना सगळ्यांना थोडं थोडं सहकार्य केलं तर ते होऊन जाईन. तुम्ही मला असं वाटतं की बऱ्याचशा मंडळींना आपल्या तुपेवाडीचं शिवलिंग बघितलं असेल. तर म्हणजे हे काय झालं आता, हे खूप प्राचीन शिवलिंग आहे. हे दही दूध टाकल्यामुळं काय होतं का ते खराब होऊ राहिलं, काय विस्कळीत होऊ राहिलं. त्याला जर कवर जर बसवलं तर मला असं पामराला वाटतं ते जसं युगायुग आतापर्यंत थांबलं तसं अनेक युग ते खराब होणार नाही. त्याच्याकरता बी थोडंसं मंडळींना लक्ष करावं एवढीच मी विनंती करतो.
जिल्हा परिषद शाळेमध्ये आज आपले दिलीप महाराज वाहक यांच्याकडून वह्या आणि पेन वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना वह्या आणि पेन सर्व सकल मराठा समाजाची टीम वाटप करणार आहे. आणि जे विद्यार्थी घरी आहे ते आल्यानंतर त्यांच्या वह्या आणि शालेय समितीचे अध्यक्ष असेल किंवा शिक्षक असेल इथले, त्या त्यांच्याकडे ठेवण्यात येईल आणि सर्वांना वह्या आणि पेन मिळते. सर्वांनी आज मनोज दादाच्या वाढदिवसाच्या आपण त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम जिओ हजारो साल,
साल के दिन हो 50,000.
आणि ज्या व्यक्तींनी आज आपल्याला वह्या आणि पेन वाटप केलेले असे आपले दिलीप महाराज यांच्यासाठी सुद्धा एकदा टाळ्या वाजवा. सर्व सकल मराठा समाजाची टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि त्यांनी आज या वह्या आणि पेन या ठिकाणी वाटप केलेले आहे.
आता उठू कोणीच नाही करू.
तरी शिक्षक आहे कोणी?
नाही.
हा? बरं, ठीक आहे. तुम्ही गाव तुम्ही आभार व्यक्त करा.
जिल्हा परिषद शाळेवर आहे.
आजच्या या मनोजदादा जरांगे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सकल मराठा समाजासाठी 6-9 महिन्यापासून काम करणारे सर्व मराठा सेवक आणि आपले दिलीप महाराज, की आम्ही काही नेत नसतो, आम्ही फक्त देत असतो, असे मला वाटतं सरासरी खूप कमी लोक आहे, सरासरी नेणारेच जास्त आहे. तर महाराजांनी मंदिरामध्ये सांगितलं आम्हाला तुमचं शाल नको, फक्त तुम्हाला आमच्याकडून काय लागतं ते सांगा. तर मनोज दादासारखं आपल्या दिलीप महाराज यांचं सुद्धा म्हणजे अशा चांगल्या लोकांचं आयुष्य वाढायला पाहिजे. तर गावकऱ्यांच्या वतीनं दिलीप महाराज यांचं मी आभार मानतो आणि तुम्ही सर्वजण आमच्या गावात आले आणि आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. आणि आता हा कार्यक्रम संपला. या वया कोणी दिल्या तुम्हाला? एक एक वही एक एक पेन सगळ्याला भेटणार आहे. कोणी दिल्या?
कशा निमित्त?
हा, घरी घरी कोणा विचारलं का कोणा दिल्या तर दिलीप महाराज यांनी दिल्या.
वाढदिवसानिमित्त.
आणि कशामुळे दिल्या? मनोज दादा जरांगे यांच्या वाढदिवसाच्या चला.
निमित्त. आता.